बदलापुरात सुरू असलेला राष्ट्रीय कीर्तन महोत्सव नुकताच संपन्न झाला. या महोत्सवात 161 पखवाज वादकांनी एकाच वेळी कीर्तनावर चांगलाच ठेका धरला. कीर्तन महोत्सवाच्या सातही दिवशी विविध महाराजांनी येऊन या ठिकाणी कीर्तन केलं. विशेष म्हणजे यामध्ये लहानांपासून मोठ्यांपर्यंत सर्वच वयोगटातील पखवाज वादक सहभागी झाले होते. या ठेक्यावर मुरबाड मतदारसंघाचे आमदार किसन कथोरे यांनीही फुगडी घातली. या पखवाज वादकाने संपूर्ण परिसर हा दुमदुमून गेला होता. विठुरायाचा गजर आणि पखवाजाचा ठेका यामुळे संपूर्ण वातावरण भक्तिमय झालं होतं. यावेळी दीपोत्सवही साजरा करण्यात आला. दीपोत्सवामुळे या परिसरात रोषणाई पसरली होती.
विवेक दीप उजळी.
तै योगिया पाहे दिवा.
प्रतिनिधी श्रद्धा ठोंबरे, आपले बदलापूर. फॅशन इंडस्ट्रीमध्ये वेळेसोबत लोकांचा पेहरावही बदलत चाललाय आणि हाच पेहराव आणखी आकर्षक वाटण्यासाठी बदलापूर पूर्व कात्रप HP petrol pump समोर सज्ज झाला आहे कॅन्टाबिल सारखा इंटरनॅशनल ब्रँड. येथे तरुणांसाठी formal, casual, two piece suit, three piece suit, blazer, jeans तसेच हिवाळा ऋतू लक्षात घेता sweatshirt, hoodie, jacket, full sleeves T shirt यासोबतच ॲक्सेसरीजमध्ये belt, towel, tie, socks, perfume, deo, slipper यांसारखे एक ना अनेक ब्रँडेड कपडे व इतरही ॲक्सेसरीज मिळणार मोठ्या डिस्काउंटमध्ये. मग वाट कसली बघताय? आजच भेट द्या बदलापुरातील कॅन्टाबिल इंटरनॅशनल ब्रँडच्या भव्य शोरूमला.